येस, हा Ratnagiri जेट्सचा फ्लॅग आहे, ज्यांनी MPL 2023चं त्यांचं टायटल 2024मध्ये दणक्यात डिफेंड केलेलं आहे. अर्थातच MPL रिव्ह्यूमध्ये काय काय बघणार आहोत, तर Ratnagiri ने त्यांचं टायटल कसं जिंकलं, या MPLचे हाय पॉईंट्स काय होते, लो पॉईंट्स काय होते आणि या स्पर्धेमधला स्पोर्ट्स कट्टाचा MPLचा संघ काय आहे. नमस्कार, मी amol gokhale आणि स्पोर्ट्स कट्टावरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि या एपिसोडची सुरुवात मी करणार आहे एक Ratnagiri जेट्सची मैदानाबाहेरची गोष्ट सांगून. गोष्ट कधीची आहे तर गोष्ट आहे मे महिन्यातली. पुण्यातल्या PYC Hindu जिमखानावरती Ratnagiri जेट्सचा संघ 40 दिवस तंबू ठोकून होता, कारण त्यांचा प्रिपरेशन कॅम्प चालू होता MPLसाठीचा आणि तिथे त्यांनी एक इव्हेंट ऑर्गनाईज केला होता, त्यांचा जर्सी लॉन्च इव्हेंट. Ratnagiri म्हटलं की आंबे आलेच आणि त्यांनी काय गंमत केली होती की आंब्याच्या 3 पेट्या मागवल्या होत्या आणि लोकांना सांगितलं की ओळखा बरं जर्सी कुठल्या बॉक्समध्ये आहे. पण गमतीचा भाग हा की जर्सी कुठल्याच बॉक्समध्ये नव्हती, होते फक्त आंबे आणि ते आंबे नंतर प्लेयर्सच्या रूमवरती गेले. पण मुख्य म्हणजे जर्सी होती कुठे, तर त्यांचा कर्णधार Azim काझीच्या अंगावरती आणि त्या जर्सीवरती होता एक सोनेरी स्टार. तो स्टार होता त्यांच्या MPL 2023 टायटलचा आणि ते MPL 2023 title त्यांनी 2024मध्ये ईगल Nashik टायटन्सला दणक्यात हरवून डिफेंड केलेलं आहे. आणि आता ज्यावेळी ते 2025मध्ये जर्सी लॉन्च करतील ना, त्यावेळी त्यांच्या चेस्टवरती 2 स्टार असणार आहेत. आणि हा कॉन्फिडन्स त्यांच्याकडे त्या जर्सी लॉन्च इव्हेंटला होता. म्हणजे गंमत सांगतो तुम्हाला की त्यांचे कोच जे आहेत रणजित पांडे, त्यांना मी त्या इव्हेंटमध्ये भेटलो. त्यांना विचारलं की तुम्ही स्पोर्ट्स कट्टावरती गप्पा मारायला याल का, तर त्यावेळी ते म्हटले की अमोल आत्ता नको, आपण गप्पा मारूयात ज्यावेळी आम्ही आमचं टायटल डिफेंड करू त्याच्यानंतर. त्यानंतर ज्यावेळी मैदानावरती खेळाडू सेलिब्रेट करत होते त्यावेळी मला रणजित पांडे एका बाजूला दिसले. मी जवळ जाऊन त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना म्हटलं की फारच चांगले खेळलात तुम्ही आणि त्यांना आठवण करून दिली की तुम्ही स्पोर्ट्स कट्टावरती गप्पा मारायला येणार आहेत. ते म्हटले आत्ता माझा इंटरव्ह्यू वगैरे काही घेऊ नकोस, आत्ता जर कोणाचा इंटरव्ह्यू करायचा असेल ना तर तो या प्लेयर्सचा कर, कारण सगळं श्रेय ह्या खेळाडूंचं आहे, मी बाहेर बसणारा माणूस आहे. आणि तिथेच त्यांनी दाखवून दिलं की Ratnagiri चा संघ इतर संघांपेक्षा कसा वेगळा ठरतो. आणि अर्थातच या MPL रिव्ह्यूमध्ये Ratnagiri च्या संघापासूनच सुरुवात करणं हे क्रमप्राप्त होतं. म्हणजे Ratnagiri संघाची एक गोष्ट मला कायम जाणवली किंवा जी मी जवळून अनुभवली ती म्हणजे सामन्याचा निकाल काहीही लागलेला असो, ते सामना जिंकला असो किंवा हरला असो, सामना संपल्यानंतर ते एकत्र येतात, हडल करतात, गो जेट्स म्हणतात आणि मैदानाबाहेर जातात. हा सामना संपला, आता पुढच्या सामन्याचा विचार. पण जोपर्यंत ते मैदानात आहेत ना तोपर्यंत त्यांनी कधीच तो सामना सोडला नाही आणि तिथेच कुठेतरी ते इतर संघांपेक्षा उजवे ठरले. म्हणजे गंमत बघा हां, ऑरेंज कॅप प्लेयर्सची लिस्ट काढून बघा, ज्या ऑरेंज कॅपचं नाव आता चंदू बोर्डे ऑरेंज कॅप आहे. पहिला खेळाडू कोण आहे? मागच्या वर्षी ज्यांनी ऑरेंज कॅप जिंकली तोच अंकित बावणे. दुसरा आहे Rahul Tripathi, तिसरा आहे छत्रपती संभाजी किंग्सचा ओम भोसले, चौथा रायगड रॉयल्सचा सिद्धेश्वर आणि पाचवा ईगल Nashik टायटन्सचा अथर्व काळे.
या सगळ्यामध्ये टॉप 5मध्ये Ratnagiri चा कुठलाच खेळाडू नाही आहे. त्यांचा हायेस्ट रन स्कोरर कोण आहे माहिती आहे? ओपनर धीरज फटांगरे, आणि तो या लिस्टमध्ये आहे 10व्या क्रमांकावर, 290 धावा. 11व्या क्रमांकावर Azim Kazi काही फार मागे नाही, 289 धावा. पण त्यावरून दिसून येतं की त्यांचा संघ कुठल्याच एका खेळाडूवर अवलंबून नाही आहे. प्रत्येकाने गरज पडेल त्यावेळी हात वर केलेला आहे. पण गंमत कशी आहे बघा हां, cricket मध्ये आपण म्हणतो की फलंदाज तुम्हाला सामने जिंकून देऊ शकतात, गोलंदाज टायटल जिंकून देतात. तीच गोष्ट फुटबॉलची, आत्ता युरो आणि कोपा अमेरिकाचा वार आहे, तिथेही हेच म्हटलं जातं, forwards win you matches, defence wins you title. तीच गोष्ट Ratnagiri नी करून दाखवली. त्यांच्या बॅटर्स जरी 10व्या आणि 11व्या क्रमांकावरती असले ना, तरी गोलंदाजीत मात्र त्यांचा Satyajeet Bachhav 1 नंबरवरती आहे. आणि माझ्या दृष्टीने Satyajeet Bachhav हा या स्पर्धेचा MVP आहे. का सांगतो? Satyajeet Bachhav मागच्या वर्षी सोलापूर रॉयल्सकडे होता, ज्यांचं नाव यंदा होता रायगड रॉयल्स. त्यांनी त्याला ऑक्शनसाठी रिलीज केलं होतं. ऑक्शनच्या फर्स्ट राऊंडमध्ये कोणीच सत्यजित बचावला घेतलं नाही, पण दुसऱ्या राऊंडमध्ये ऑक्शनमध्ये बेस प्राईसला म्हणजे 60,000ला Satyajeet Bachhav Ratnagiri जेट्सकडे गेला. आणि त्यावेळी त्याच्या टीमने त्याच्यात जो विश्वास दाखवला ना, तो त्यांनी सबंध स्पर्धा सार्थ करून दाखवला. म्हणजे जर्सी लॉन्च इव्हेंटच्या वेळेस ज्यावेळी मला सत्यजित भेटला ना, त्यावेळी आमचं जे बोलणं झालं त्याच्यातनं काही अंश असा होता की तो मला म्हणाला, अमोल तू बघ यावर्षी मी कशी कामगिरी करतो. आणि तीच कामगिरी त्यांनी नुसती बोलून दाखवली नाही, त्यांनी ती करूनही दाखवली. म्हणजे फायनल संपल्यानंतर जिथे तो मॅन ऑफ the match होता, 4 ओव्हर 1 मेडन 31 रन 4 विकेट, या कामगिरीनंतरही तो तेवढाच ग्राउंडेड होता. तो म्हटला, अमोल मी सांगितलं होतं ना तुला माझी कामगिरी तुला नंतर बघायची, ते त्यांनी करून दाखवलं. जी गोष्ट तुम्हाला आठवत असेल तर MPLच्या पहिल्या दिवशी सत्यजित बचावचं रील केलं होतं, तेव्हाही तो हेच म्हटला की तुम्हाला अरे पहिल्याच दिवशी बोलवलंयस, तुला मी शेवटच्या दिवशी बोलवायला सांगणार होतो. हा कॉन्फिडन्स जो होता ना त्याच्या टीमनी त्याला दिलेला, तो त्याच्या खेळीमध्ये उतरला. आणि त्यांचं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट काय होतं? सत्यजित बचावला वैयक्तिक पर्पल कॅप आणि Ratnagiri टीमसाठी MPLचं टायटल. अजून कोण हिरो होते Ratnagiri च्या कॅम्पेनचे? अर्थातच धीरज फटांगरे आला, ज्यांनी सर्वाधिक धावा केल्या, पण त्या व्यतिरिक्त दिव्यांग हिंगणेकर आला, प्रदीप दाढे आला, विजय पावले आला, हे 3 गोलंदाज आले ज्यांनी वेळोवेळी दाखवून दिलं की कुठलाही एक खेळाडू एक हाती सामना फिरू शकतो. त्याचबरोबर निखिल नाईक आला, त्यांच्या संघातला सर्वात अनुभवी खेळाडू किंवा मोठा खेळाडू जर आपण म्हणू शकतो ना तसा कुठला तरी, म्हणजे ज्याला IPLचा अनुभव आहे, पण त्याचं वय त्याच्या बाजूला नाही आहे, तो 30च्या पुढचा आहे असं आपल्याला वाटू शकतं. पण त्याच वेळेला हे लक्षात घ्या की माझ्या दृष्टीने आत्ता महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट विकेटकीपर हा निखिल नाईक आहे. म्हणजे ज्या प्रकारे तो मैदानावरती असतो ना, त्या प्रकारे तो एक वेगळी ऊर्जा घेऊन येतो, जी एक एनर्जी घेऊन येतो ना, त्याच्याने Ratnagiri संघाचा ॲटमॉस्फिअर वरती जातं. उत्तम विकेटकीपर तो आहेच आहे, पण त्याचा रोलही बॅटिंगमधला त्याला माहिती आहे. शेवटच्या षटकात यायचं आणि फटकेबाजी करायचं, म्हणजे जिथे असं वाटत होतं की Ratnagiri Jets फायनलमध्ये कुठेतरी 125 130पर्यंतच पोहोचू शकतील, ती धावसंख्या निखिल नाईकने 160पर्यंत नेली. आणि हा त्याचा रोलची क्लॅरिटी जी आहे ना, ती खूप महत्त्वाची ठरली. म्हणजे एका दुसऱ्या संघाचा खेळाडू मला म्हटला देखील की Ratnagiri च्या संघाचं वेगळेपण काय आहे ना, तर त्यांच्या प्रत्येक खेळाडूला त्याचा रोल माहिती आहे आणि ते ते खेळाडू तो येतात, तो रोल करतात आणि सामना जिंकून जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट Ratnagiri च्या दृष्टीने कुठली आहे ना, तर त्यांचे दोन युवा खेळाडू अभिषेक पवार आणि किरण चोरमळे, दोघंही अंडर 19 खेळाडू आहेत आणि फायनलमध्ये त्या दोघांमधली पार्टनरशिप ही त्यांची हायेस्ट पार्टनरशिप होती. आणि इथेच दिसून येतं की Ratnagiri जेट्सचा त्यांच्या संघातल्या प्रत्येक खेळाडूवरती किती विश्वास आहे. हे झालं Ratnagiri जेट्सबद्दलचं. पण बाकी हाय पॉईंट्स काय होते किंवा बाकी टॉकिंग पॉईंट्स काय होते, तर दुसरा पॉईंट होता Kedar Jadhav ची निवृत्ती. पहिला सामना MPLचा खेळला आणि त्यानंतर त्यांनी निवृत्ती जाहीर केली आणि त्याची रिप्लेसमेंट म्हणून Kolhapur मध्ये आला IPLमधला महाराष्ट्राचा माजी खेळाडू होता, परत आलाय Rahul Tripathi. आणि आल्यानंतर राहुलनी मैदान गाजवून सोडलं. म्हणजे जोपर्यंत तो मैदानात होता ना तोपर्यंत Kolhapur कायम अटॅक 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 याच मोडमध्ये असायचे आणि कुठलाच संघ त्याच्या ऑनस्लॉटपासून वाचू शकला नाही. म्हणजे एक सामना Kolhapur ने, एक काय दोन सामने रादर रायगड रॉयल्स विरुद्धचे असे झाले की ज्या क्षणाला Rahul Tripathi आऊट झाला त्या क्षणाला सामना Kolhapur च्या हातून निसटला आणि तोच मुख्य फरक ठरला क्वालिफायर 2मध्ये, जेव्हा राहुल त्रिपाठीला हवी तशी कामगिरी करता आली नाही. पण एकंदरीतच राहुलचा इम्पॅक्ट जो होता ना Kolhapur च्या संघावरती तो खूप महत्त्वाचा होता, कारण पहिले 4 सामने सलग हरले होते आणि त्यानंतर सलग 5 सामने जिंकत ते क्वालिफाय झाले होते. त्याचबरोबर दुसरा IPLचा स्टार कोण आहे? अर्थातच पुण्याचा Ruturaj Gaikwad. परत एकदा परत मुद्दा हा आहे की ऋतुराज गायकवाडसाठी एक मोठा सीझन होता, छोटी मोठी दुखापत त्याला होती, त्यामुळे त्याला हवी तशी कामगिरी करता आली नाही आणि त्याचंच रूपांतर काय झालं की पुण्याच्या संघाची ओव्हरऑल कामगिरी ढपली, शेवटच्या आल्या ते टेबलमध्ये. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय आहे की लोकांना ऋतुराज काय माणूस आहे ना हे अनुभवायला मिळालं. म्हणजे पुण्याच्या खेळाडूंशी ज्यावेळी मी बोललो त्यावेळी त्यांनी हेच सांगितलं की ऋतुराजबरोबर खेळून त्यांच्या खेळात कसा फरक पडला आहे. हा MPLचा सगळ्यात मोठा माझ्या दृष्टीने पॉझिटिव्ह आहे की या IPL सारख्या किंवा अनुभवी खेळाडूंबरोबर खेळून महाराष्ट्राची पुढची पिढी तयार होणार आहे. दुसरा कुठला टॉकिंग पॉईंट असेल ना तर अर्थातच मागच्या MPLमध्ये 2 शंभर झाल्या होत्या, Arshin Kulkarni आणि अंकित बावणे. यंदा या दोघांचे 100 हुकले, दोघंही एकाच सामन्यात 90 धावा केल्या not out. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं दुसऱ्या सामन्यात मंदार भंडारी ईगल Nashik टायटन्सचा आणि त्याच्याच जोडीला छत्रपती संभाजी किंग्सचा मुर्तझा ट्रंकवाला यांनी 100 केली. मंदारची 100 ज्या सामन्यात आली त्याच सामन्यात मुर्तझाची 100 आली आणि सामना जिंकला छत्रपती संभाजी किंग्सनी. त्याचबरोबर दुसरा गोष्ट कुठली घडली तर फायफर. मागच्या वर्षी एकच फायफर होता मनोज यादवचा, पण यंदाच्या वर्षी 2 फायफर होते. म्हणजे श्रेयस चव्हाण जो Kolhapur चा लेग स्पिनर आहे त्यांनी फायफर घेतला आणि पर्पल कॅप स्वतःच्या डोक्यावर घेतली. पण त्याच संध्याकाळी Satyajeet Bachhav ने पुन्हा 5 विकेट घेऊन त्याची कमाल दाखवली आणि पर्पल कॅप त्याच्याकडून चिनून घेतली ती कायमसाठीची.
आणखीन कुठले पॉझिटिव्ह आहेत माझ्या दृष्टीने, तर राजवर्धन हंगरगेकर जो भारताचा इंडिया अंडर 19 खेळाडू आहे माजी, त्याचा फॉर्म परत आलेला आहे, त्याच्याकडचा पेस परत आलेला आहे आणि ज्या प्रकारे तो बॉलिंग टाकतोय ते फारच सुखावणार आहे. दुसरी गोष्ट आहे मुकेश चौधरी, म्हणजे IPLमध्ये त्याला एक सामना मिळाला, त्याच्यात त्यांनी एक ओव्हर टाकली आणि 27 धावा केल्या. त्यानंतर तो आपल्याला IPLमध्ये दिसणार नाही. पण मुकेश चौधरी हा महाराष्ट्राचा फक्त व्हाईट बॉल नाही तर रेड बॉलसाठीचाही महत्त्वाचा खेळाडू आहे आणि त्याबद्दल त्याची कामगिरी जी आहे ना ती अशीच चालू राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटची पॉझिटिव्ह गोष्ट ती म्हणजे सलग दुसऱ्या वर्षी MPL झाली. बऱ्याच राज्यांच्या लीग चालू होतात, एक वर्ष होतात, पुढच्या वर्षी त्या डिस्कंटिन्यू होतात, पण ज्या कमिटमेंटनी MPL घडतंय ना तीच कमिटमेंट जर सातत्याने चालू ठेवली तर MPL हा खूप चांगला प्लॅटफॉर्म तयार होऊ शकतो युवा खेळाडूंसाठी. हे झाली पॉझिटिव्ह गोष्ट. पण कुठल्या गोष्टी खटकल्या किंवा कुठल्या गोष्टींवर काम करायची गरज आहे ना तर त्या आता बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट, मागच्या वर्षी 15 लीग सामने होते, 4 क्वालिफायरचे सामने होते. यावर्षी तीच संख्या 30 आणि 400 एकूण 34 सामने झालेत. परत एकदा स्पर्धेची विंडो काय आहे तर 2 जून ते 22 जून पावसाचे दिवस आहेत. यंदाच्या वर्षी लकी होतं, टचवूड होतं, सर्व सामने जवळपास निर्विघ्न पडले. 2 सामने दुसऱ्या दिवशी गेले किंवा 2-4 सामन्यात अगदी काही षटकांचा खेळ वाया गेला, पण अदरवाईज स्पर्धेत पावसाचं सावट नव्हतं, टचवूड. पण स्पर्धेची विंडो मला वाटत नाही MCAला दुसरी कुठली अवेलेबल आहे. स्पर्धा याच कालावधीत होत राहणार आहे. पण ह्याच्यामुळे झालं आहे काय तर स्पर्धेचं स्वरूप जे आहे ना ते खेळाडूंसाठी अवघड झालेलं आहे. म्हणजे एखादा संघ एखाद्या दिवशी संध्याकाळी मॅच खेळतो, त्याच संघाला दुसऱ्या दिवशी दुपारी मॅच खेळावी लागू शकते किंवा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मॅच खेळावी लागू शकते. सो हे जे बॅक टू बॅक गेम्स आहेत ना त्यामुळे खेळाडूंना रिकवर व्हायचा चान्सच मिळत नाही. आणि ही गोष्ट मला प्रामुख्याने जाणवली ज्यावेळी मी खेळाडूंशी बोललो, पदाधिकाऱ्यांशी बोललो किंवा टीममधल्या सपोर्ट स्टाफशी बोललो की बाबा खेळाडूंच्या दृष्टीने हे शेड्यूल जरी आयडियल नसलं ना तरी त्याला पर्याय नाही आहे. म्हणजे एखाद्या खेळाडूला ह्याची शाश्वती मिळू शकते की बाबा रे मी एका सामन्यात चांगली कामगिरी केली नाही पण मला दुसरा सामना मिळू शकतो कारण 10 सामने आहेत. पण त्याच वेळेला एखाद्या खेळाडूला दुखापत झाली तर त्याला रिकवर व्हायला तेवढा पुरेसा वेळच नाही आहे. ही झाली त्याच्यातली निगेटिव्ह गोष्ट. दुसरी धोक्याची घंटा कुठे आहे माझ्या दृष्टीने तर फिल्डिंगचं स्टँडर्ड. म्हणजे या स्पर्धेत काही अप्रतिम झेल घेतले गेले. अर्थातच निखिल नाईकचा याच्यात उल्लेख करावा लागेल, ज्या प्रकारे त्यांनी विकेट किपिंग केली आहे. त्याचबरोबर दिग्विजय पाटील पुन्हा एकदा छत्रपती संभाजी किंग्सचा युवा खेळाडू, त्यांनी अफलातून कॅच घेतला जो माझ्या दृष्टीने कॅच ऑफ the tournament होता. पण त्याच्याच जोडीला काही खेळाडूंनी कॅच असे सोडलेत, डोळे मिटून घ्यायचा कॅच कॅज्युअलपणामुळे गेलेला आहे आणि तिथे सामना फिरायची वेळ आलेली आहे. हे माझ्या दृष्टीने फिल्डिंग स्टँडर्ड जे आहे ना ते खूप घातक आहे आणि सगळ्याच खेळाडूंना फिल्डिंग त्यांची एक नॉच वर नेणं खरंच गरजेचं आहे. म्हणजे त्याच वेळेला काही खेळाडूंची फिल्डिंग चांगली पण आहे. म्हणजे Sachin Dhas सारखा खेळाडू जरी बॅटिंगमध्ये खूप काही करता आलं नसलं ना तरी गन फिल्डर तो होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
हे झाले निगेटिव्ह पॉईंट्स माझ्या दृष्टीने. आता वळूयात शेवटाकडे, जिथे मी माझी MPLची टीम ऑफ the tournament सांगणार आहे. काय टीम ऑफ the tournament आहे, मी फारसं जस्टिफिकेशन देणार नाही आहे, त्यामुळे पटपट टीम सांगतो. सलामीवीर आहेत माझे अंकित बावणे आणि Om Bhosale, left hand right hand combination. Number 3ला Rahul Tripathi, number 4ला Azim Kazi जो माझा कर्णधार आहे, लेफ्ट आर्म बॅटर आहे आणि वेळ पडली तर लेफ्ट आर्म स्पिनही टाकू शकतो. 5 नंबरला आहे Ruturaj Gaikwad. अर्थातच तो Ruturaj Gaikwad असल्या कारणाने टीममध्ये आहे आणि त्याच्याऐवजी मला घ्यायला आवडला असता अथर्व काळे, पण ज्यावेळी तुमच्याकडे ऋतुराज असतो त्यावेळी दुसऱ्या खेळाडूला संधी मिळणं जरा अवघड आहे. 6 नंबरला माझा आहे Arshin Kulkarni, मान्य ओपनर आहे, पण त्याचा जो आयडॉल आहे Arshin कुलकर्णीचा, जो त्यांनी स्पोर्ट्स कट्टरच्या मुलाखतीत सांगितला आहे हार्दिक पांड्या, त्या रोलमध्ये मी त्याला बघतो जिथे तो फिनिशर आणि 2 ओव्हर टाकून देऊ शकतो. Arshin Kulkarni 6 नंबरला आहे. 7 नंबरला विकेट किपर आहे निखिल नाईक, अर्थातच माझ्या दृष्टीने त्याला पर्याय नाही आहे. 8 नंबरला आहे Ratnagiri चा लेफ्ट आर्म पेसर दिव्यांग हिंगणेकर. 9 नंबरला left arm spinner Satyajeet Bachhav. 10 नंबरला Kolhapur चा लेग स्पिनर श्रेयस चव्हाण आणि 11 नंबरला Ratnagiri चा प्रदीप दाढे. 12वा खेळाडू आहे माझा इम्पॅक्ट प्लेअर, तो म्हणजे मुकेश चौधरी. आणि ही माझी आहे MPLची टीम ऑफ the tournament. अर्थातच काही नावं मला वगळावी लागली, ती 4 नावं मी सांगणार आहे, 2 फलंदाज आणि 2 गोलंदाज. एक म्हटलं तसं अथर्व काळे आणि दुसरा आहे ईगल Nashik टायटन्सचा साहिल पारेख, युवा खेळाडू आहे तो, आणि किरण चोरमळे, ह्या दोघा खेळाडूंकडे नक्की लक्ष ठेवा. आणि गोलंदाजांपैकी जर तुम्ही म्हणायचं झालं तर दोघंही छत्रपती संभाजी किंग्सचे आहेत. एक म्हणजे राजवर्धन हंगरगेकर आणि दुसरा आहे left arm pacer Pranay Singh. या खेळाडूंकडे तुम्ही लक्ष ठेवा. तुम्ही MPL जर बघितले असतं तर तुम्हाला काय आवडलं MPLबद्दल ते तुम्ही आम्हाला सांगा, MPLमधलं काय खटकलं तेही आम्हाला सांगा. अर्थातच marathi कॉमेंट्री हा चर्चेचा मुद्दा पुढच्या वर्षी येऊच शकतो, त्याच्यावरती लक्ष ठेवूयात. हा एपिसोड कसा वाटला ते तुम्ही आम्हाला सांगा. आत्ता मात्र थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.